आज नाश्त्याला शिरा बनवते, कारण की आपल्या सईचा आहे वाढदिवस. तर तिला दुसरं काय नकोय, म्हणाली शिराच पाहिजे. शिरा तर शिरा, छान मस्त तुपातला असा शिरा. इथं बर्थडे गर्ल तयार होते आणि परुबाई आपली तयार होऊन रेडी. होय परी? आणि साधे सुधेच कपडे घातले बरं का सकाळ सकाळी, कारण की संध्याकाळ आल्यानंतर बर्थडेचे ड्रेस घालायचे. दोघींनी सेम ड्रेस का घेतले सांगा सगळ्यांना. सेम सेम कलरचे का ड्रेस घेतले? आ जुडवा दिसतंय, लाजायला काय झालंय? <laughs> तरी बघू साई कशी केलं हेअरस्टाईल, थोडं दाखव. हा कर. चला, गुड मॉर्निंग. saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज सईचा वाढदिवस आहे बरं का. तर म्हटलं सईचा वाढदिवस आहे तर काय तर थोडंसं वेगळं देवदर्शनाला जाऊया म्हटलं. तर आपलं कुलदैवत आहे का सोनारी आहे. आणि आमच्या इथे कशी पद्धत आहे, मोठी गाडी घेतली ना आधी सिद्धनाथाच्या मंदिरात गुरुवाकडनं पूजा करून घ्यायची, मग घरची पूजा करायची आणि जसं आपल्याला वेळ मिळेल तसं सोनारला जाऊन पूजा करायची. म्हटलं आता आपली साफसफाई पण चालू आहे आणि त्यामुळं म्हटलं पूर्ण साफसफाई केल्यानंतरच आपण सोनारला जाऊ. आणि त्यात सईचा वाढदिवस पण आहे म्हटल्यानंतर त्याचं औचित्य साधून सर्वांचं देवदर्शन पण होईल. आणि निघालो आम्ही सोनारला. तर असं हलकी फुलकी साडी घातली मुलांना. बर्थडे गर्लच विचारूया आज कसा झाला शिरा.
छान.
छान ना? सईनं हेअरस्टाईल पण खूप छान केले. बघ तोंड वर कर बघ सोन जरा. अगं छान झालंय एकदम मस्त. आणि परीची काय कमी नाही, एवढी एवढीशी परी आहे खरं सगळं कळतंय. होय परी? आम्हाला पहिला कळत बी नव्हतं बाहेर चाललोय आणि डोकं धुवायचं, सिल्की सिल्की केस. आताच्या मुलांचं काय.
सोनूबाईचा वाढदिवस आहे, माघारी येतोय ना लवकर?
येतोय की. घे तुझे गिफ्टचे पैसे तू घे. आ तर भाऊनी शाळेला जाता जाता सईला विश करून गेले आणि तिला पैसे दिलेत गिफ्ट घ्यायला. होय, काय गिफ्ट घेणार आहे? पप्पाने गिफ्ट घ्यायला सांगितले आई. हा चला, तर आम्ही आता निघतो.
पुढं बस. आई म्हणत होती.
<laughs> होय की, किती शहाणे माझे बाळ आहे ते.
पुढं बस.
<laughs> काय तू, तुला यायचं आहे पण तू राहू दे, तू झोप इथं, झोप तू. काय मग म्याव म्याव. एक अशी इच्छा असते की आईने पुढं बसावं, तर आई नको म्हणतात, एसीचं वारं थेट लागतं. तर चला आता निघू. म्हणू लागले मागं खल्ली पिल्ली, आता गप बसा. काय झोप झोप आता.
बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया. चला तर आम्ही निघालोय आणि जी आपली मॅट होती ना, तर ही मॅट बसवली काल ह्यांनी बरं का. तर चला, सांगोल्यात ना येऊन पोचले. तर परी आहे का, तिला इडली खावाशी वाटते आणि शिरा ती जास्तीची काय खाल्ली नाही, पण आपला आपला वाढदिवस आहे पण आपण शिरा खाल्ले ना, तर तरीही का नाही. काय आणलं का ह्यांनी? मेंदू वडा. तर तिथं जाऊन खाण्यापेक्षा गर्दी आहे. आज आज करणार होता घरात मेंदू वडा, पण आमचं अचानक सोनारला जायचं ठरलं ना, मग त्यामुळे मी ते कॅन्सलच केले. कसं होतंय, आपण नाश्त्याचा घाणा घालायचा, परत ते राहिलेलं शिल्लक खराब होईल घरात, त्यामुळे नाहीच केला. तर ह्यांनी इथं आणले गाडीमध्येच मेंदू वडा. तर तिथं ना गर्दी पण आहे आणि आई पण तिथं येणार नाहीत. आम्ही धरू का? त्यामुळं मी आणि आई गाडीतच नाश्ता करतोय आणि सई आणि परी हे तर तिथे करते. तर छोटीशी टपरी आहे, पण सांगोलचं अगदी फेमस असं ते हॉटेल आहे. तर ह्या थाळीचं जर रेट जर सांगितलं ना, तुम्ही आश्चर्यचकित होताल बरं का. तर जाऊ तुम्ही करून या सोनू.
कसे रे टेस्ट? मस्त आहे चटणी करू.
आमचा ना नाश्ता झाला. तर तुम्हाला मगाशी किंमत सांगायची राहिली. एक नंबर सांगोलचं फेमस आहे बरं का. हे छोटंसंच हॉटेल आहे, पण एक इतकी गर्दी होती, त्यामुळं मी आई गाडीत बसून खाल्लो आणि बाकीचे तिघं तिथं जाऊन खाल्ले. अक्षरशः गावातून आमच्या खास मुलांना इडली मेंदूवडा खाण्यासाठी आणतात. किंमत सांगते, 10 रुपये प्लेट. मोठ्याच्या मोठा मेंदूवडा आणि क्वालिटी पण एक नंबर. बाहेर किती हो?
40 रुपये असेल.
40.
हा.
<laughs> मग आ?
एक एक मेंदूवडा 10 रुपये.
एक 10 रुपयाला
एक मेंदूवडा मग
10 रुपये.
तरी पण परवडत.
किती किती स्वस्त.
डबल.
मी तर एकच खाल्लंय, आजीने पण एकच खाल्लंय, एक एक असं. बरोबर 11:20ला सोनारीमध्ये आम्ही पोहोचले बरं का. आणि आडवारी आलोय, रविवारी नाही आणि पौर्णिमेला नाही, तरी पण बरेच अशा गाड्या गर्दी आहे आणि आपल्यापेक्षा जास्त ऊन आहे इकडं. आणि सईचं बर्थडे म्हणून सोनारीला दर्शनासाठी आलोय. काय परू, कसा झाला प्रवास? कंटाळले नाही ना? तर हे गाडी लावतात एका ठिकाणी, म्हणलं सावलीतच लावा. सोनारी गाव ना परांडा तालुक्यात आहे आणि ह्या गावात भरपूर असे माकड आहेत. माकडाला अजिबात कमी नाही. जिथं दिसल बघा, मला नको दाखवू.
तुझ्या मागं
सगळीकडे माकडच माकड आहेत. तर हे माकडं शक्यतो काही करत नाहीत, पण आपल्याला वाटते भीती. चला, हॉटेल असू द्या म्हणलं सोबत. चला. आणि ए काय काय करायला? आग गरमी गरमी भरपूर आहे. चल चल, नारळ कुठं पुढं घेऊया का?
हा, पुढे घेऊ.
चला, यात्रेचीच तयारी का आपल्या.
चला.
आई, ही जी यात्रा कवा असते हो?
अगाई अगाई, ही सोनारी आहे, ही तर दरवेळेसच असणार.
आजीला नाही ऐकू गेलं. ओ हा? अरे यात्रा आपल्या गावाबरोबर यात्रा असते पण.
ही मला माहिती आहे, पण ही यात्रा
हा, यात बाजार असेल, आठवडे बाजार. ते काय कांदे टमाटर दिसायला लागले ते. आणि मला वाटतं आज सोनारीचा आठवडी बाजार आहे. बाजार भरा लागले हळूहळू. आपल्या पण गावात सेम असंच आहे. चला पटापटा चला. आणि ते सोनेरी आहे का, तर तिथं आहे मंदिर. यात्रेची पण तयारी. आणि दर रविवारी इतकी गर्दी असते, भयंकर गर्दी. आणि पौर्णिमेला तर बघायला नको. आम्ही दरवेळेस ना पौर्णिमा किंवा रविवारी बघून यायचं सहसा. पौर्णिमा भरपूर अशी गर्दी आणि आडवारी असल्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. दर्शन पण अगदी व्यवस्थित असं होईल. हे देऊ का तर नारळ. तर हे मुख्य दरवाजा आणि बरोबर 1 वाजता आरती असते. आरतीच्या वेळेस शक्यतो त्याच वेळेस येतात सगळे. गर्दी आहे तरी पण.
किती छान पिल्ले.
माकडं बघा, माणसं बसल्यासारखे माणसं बसले सगळे माकडं. ती बरं केलंय बघ सावलीला. अय सोनू परी पुढं माकड बघ, कट्ट्यार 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 बरोबर माकडच माकड आहे तिथं. सोनू धरा. तर आमचा कुलदैवत आहे बरं का सोनारी. चला, गर्दी काहीच नाही. एरवी गर्दी इतकी असते, जबरदस्त गर्दी असते. काहीच गर्दी नाही. सही आहे. आलं का? <laughs> चला. तर सोनशीचा घोडा. एरवी ना आम्ही यायचो, इतकी गर्दी ढकला ढकली ढकला ढकली असायची. काहीच नाही, लगेच दर्शन 5 मिनिटात. तर हे मुख्य मंदिर आहे. दर्शन अगदी छान झालंय. तर इथं बसण्यासाठी पण भरपूर जागा आहे. बस की तिथं बाबाजवळ. तर एका ठिकाणी ना निवांत बसलोय. मुख्य गाभारा.
आई, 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 तुम्ही बायका गप्पा मारत बसता.
चला. हा, बायका गप्पा मार.
काळभैरवनाथ गुरुगादी क्षेत्र
ए पण सोनू, दक्षिणा दे की.
मंदिरावर नवनाथ मंदिराच्या कळसाचे काम चालू आहे. ज्या भाविक भक्तांना देणगी द्यायची आहे अशा भाविक भक्तांनी मठासमोर स्टॉलवरील देणगी द्यावी, आपली देणगी पावती द्यावी.
आपल्या श्रींच्या यात्रेतील मुख्य आकर्षण श्रींचा रथ उत्सव.
हो.
तुम्ही बायका गप्पा मारत.
<laughs> चला, पाय पडा. हा, आमचं लग्न झालं तेव्हा पाणी स्वच्छ होतं, इथं पाणी होतं तेव्हा, आता पाणी काय नाही.
मध्ये किती हात मिळून पडली.
माकडं विषबाधा झाली तेव्हापासून पाणी नाही ह्यात. चला पिलू, पाय पडते, चला. चप्पल घातली. बरोबर 11:45 वाजले, तर 12:30ची आरती करूनच निघावं म्हणतो. तर सगळी लोक आरतीसाठीच असं थांबलेले आहेत. 12:30ला आरती असते. तसंच आम्ही सुद्धा बसलेलो आहे सगळे इथं लाईनी. आणि यात्रा आहे त्यामुळं ना बरंच ह्यांचं ना असं कलरिंग वगैरे चालू आहे.
बाबा पुढे जावा. बरी नाही तुम्ही काय?
हा रथ फिरतो, पाय पड, दर्शन घे. कुर्डुवाडीत येऊन पोचले, तर एका हॉटेलमध्ये आले जेवणासाठी. सईची संध्याकाळ फक्त केक कापायचं आणि वरण भात चपाती असं जेवायचं. काय संध्याकाळचं जे आहे जेवणाचं ते आता सकाळी घेतलं, म्हणजे आता दुपारचं जेवण. ए बाई, ऊन आहे, चल चला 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 चला. परीला आमच्या जितकं खेळायला कुठं मिळेल काय, चिखल माती असो नाही तर खेळणं असो. होय परू, तोंड पण धुतेस काय? झोपली होतीस तू?
दीदी हात धुवायला गेली का? सईच्या बड्डेची संध्याकाळचं पार्टी, सईच्या बड्डेची संध्याकाळची पार्टी दुपारी. हा, संध्याकाळची पार्टी. दिवस संपत पण आलेले, लवकर संपला ना, पण दिवसाची सुरुवात किती छान झाली देवदर्शनाने. हा, छान ना? आणि 70K celebration पण हेच काय का? व्हेज कोल्हापुरी का? मला लक्षात नाही. आणि एक विशेष म्हणजे खरडा, लोणचं, मीठ सगळं आहे. पनीर टिक्का लक्षात राहत नाही आईला, हेच प्रॉब्लेम आहे. पनीर टिक्का आणि व्हेज कोल्हापुरी रोटी, चपाती, डाळ तडका आणि यांच्याकडून असं खरडा आणि लोणचं आहे. तर आपलं 70Kचं सेलिब्रेशन आणि सईचं वाढदिवस दोन्ही औचित्य एकदा साधले. तर या सगळे जेवायला चला, तर आम्ही जेवून घेतो. तर आई म्हटलं ह्या वेळेस जेवायला कसं वाटलं एवढं मात्र मला नक्की सांगा बरं का. दरवेळेस आईनं सोडून जातोय, तर ह्यावेळेस आईनं घेऊन आले सईच्या बड्डेला. काय आता ह्याच्या पुढे आईनं घेऊन येत जाऊ. तर चला जेवून घेतो गरम गरम. भुक्या आजले सगळेजण. परी तू भुक्याजले? सगळ्यात जास्त परी भुक्याजले. चला सई या जेवायला बोल सगळ्यांना. चला जेवण करून घेतो. अरे बाळा, आता तर जेवण केले पिल्लू. माझी मुलं ना कुठं जाईल तिथं खेळायलाच बघते ते. हे परीच तर का नाही. चला चला बाबा हाका मारते ते. पोट भरलं का बड्डे करलं? हा, संध्याकाळी छान छान ड्रेस घालायचा. पंढरपूरमध्ये येऊन पोचलोय बरं का. तर थोडंसं ढगाळ वातावरण असल्यामुळं इतकं काय म्हणजे ऊन नाही. हे आले नाहीत, नो पार्किंग आहे, गाडी घेऊन ते गेले तिकडं. तर आम्ही नामदेव पायरीचं दर्शन घेऊन निघणार. एवढ्या उन्हामध्ये ना बरीच गर्दी. सई बाळाचा बड्डे दणक्यात साजरा झाला. हा, पण सईला वाटतंय की हे सगळं प्रवासातच साजरा झाला, दिवस संपला मला लागले सई.
तिला आई माझा बर्थडे आवडते का म्हणलं तर म्हणजे की माझा बर्थडे शाळेत होतोय ना.
हा हा हा, बरीच गर्दी तरी. चला नामदेव पायरी दर्शन घेऊया. सई आई मुख्य द्वार आहे, पाय पडायचं. चला श्री हरी पांडुरंगा आणि आपलं नामदेव पायरीचं दर्शन घेऊन निघूया आपण. चल पाय पडा, चला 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 पुढं, चल पुढं पाय पडा.
हरी पांडुरंग. हे नामदेव पायरी. गर्दी काय दिसते? नाही दिसणार आई, बारी आहे ना तिकडं.
वेगळं काय आहे?
अगं नामदेव पायरी.
हो, एवढं हे.
म्हणजे ते एक इतिहास आहे.
अशीच आहे ना?
हा हा.
काय बघायचं?
तेवढंच काय नाही. चला चोकोबरायाला पाय पडायला चला. तर हे आपलं चोकोबराया. हा संत चोखोबा. पाय पडा, डोकं टेकवा सोनू, दोघी पण टेकवा. Very good.
आई ग, आली खाली झोपलेली.
भूक लागली आई.
आई हे आई बोलवायले बघ. उघडायचंय. हम्म? पिल्लू. आई या पटकन.
बघू ड्रेस. तर सई परी आहेत ना बड्डेसाठी तयार झालेले आहेत आणि दोघींना सेम सेम ड्रेस का घेतले सांगू का? तर मला असलं घेतलंय, तुला असलं घेतलंय, असं दोघींचं पण व्हायला नको, त्यामुळे दोघींना सेम सेम ड्रेस. आजचा दिवस खूप छान गेला बरं का. एकतर सईचा वाढदिवस आणि दुसरी गोष्ट आणि आपलं कुलदेवतेचं म्हणजे आपलं भैरवनाथाचं दर्शन पण खूप झालं, अगदी मनासारखं बरं का. म्हणजे जास्त दगदग नाही, काय नाही. आणि दर्शन पण घेताना जास्तीच गर्दी नव्हती. जेव्हा आम्ही दर्शन घेऊन आलो त्यावेळेस मात्र गर्दी होती. संध्याकाळचे वाजले 8:30. आता मुलांना काय दम निघत नाही, म्हटलं आता वाढदिवसाला सुरुवातच करावी. आणि मुलांचा वाढदिवस आणि किंवा आमची ॲनिव्हर्सरी किंवा आईचा वाढदिवस असो तर सगळं आम्ही घरातल्या घरातच सेलिब्रेशन करतो. जेव्हा मुलं लहान होती ना तेव्हा खूप मोठा आम्ही बड्डे घालायचो. जेव्हा मुलांना जेव्हापासून असं कळू लागले तेव्हापासून नकोच म्हणतात. आणि आपलं घरच्या घरी कसं एकदम छान वाटतं, म्हणजे मुलांना काय माहिती एकदम कम्फर्टेबल वाटतं. आणि आम्हाला पण आता तशीच सवय पडले बरं का. तर मुलांना ना ओवाळणं चालू आहे आपलं केक वगैरे. सईचं बड्डे असो किंवा परीचं बड्डे असो, दोघी मला सारखेच आहेत बरं का. दोघींनाही ना मी ऑप्शन परत दोघींनाही एकाच म्हणजे केकच्या पुढं बसवते आणि दोघींनाही कट करायला लावते. आणि हे मुवमेंट खूप छान आहे बरं का. आणि तशीच सवय लावायला पाहिजे. माझंच बड्डे आहे, तुझंच बड्डे आहे, तू माझ्याजवळ नको बसू, असं काही नसतं. तर मी आई हे असं तिघंच ऑप्शन करतो. जेव्हा लहानपणी आम्ही बड्डे करायचो ना, इतकी आमची भावकी मोठी आहे ना, आम्ही सगळ्यांना बोलवायचो. अक्षरशः मी ना तुमच्याशी सई आणि परीचे पहिल्या बड्डेचे सुद्धा फोटो शेअर करणार आहे बरं का, असं माझ्या मनात आहे. कारण की इतकं क्यूट दिसायचे ना दोघेही लहानपणी, खूप छान. आता परीसुद्धा का नाही ऑप्शन करायला सईबाईला आपल्या उठल्याने आपल्या आजीनं ना सई.
तसंच ठेवलं पेशंट.
<laughs> असंच प्रेम कायम राहू दे म्हण परी. होय का सई? असं पाहता तुम्ही आता मोठे झाले, तुमचं तुम्हीच कापायचं छान. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Sonu, happy birthday to you, <laughs> bless you.
थांब थांब, मी काढतो, थांब.
मेणबत्ती आई आता लावायची नसते म्हणते ती व.
तू का, तू का.
येते की चारायला. मुलांच्या आनंदामध्येच ना आपला आनंद असतो बरं का. जेव्हा मुलं छोटी होती ना त्यावेळेस आम्ही दोघं असं कापू लागायचो, पण आता मुलं मोठी झालेत, आता त्यांचं त्यांना कळतंय, त्यामुळे दोघीच कापतात केक आणि असं पण छान वाटतं. आणि जेव्हा त्यांचं केक कापून झालं असतं तेव्हा भरवायला मात्र जायचं बरं का मुलांना. तर तो एक मुमेंट आहे ना खरंच खूप छान. तर आमचं भरवून झाल्यानंतर का नाही आमच्या आई भरवतात, तर कुठेतरी ना अण्णांची आठवण येते बरं का. <laughs> तर परोबाईला केक भरवायचं राहिले, कारण की परोबाचे पण आज बड्डेच आहे की. परीबाईला खाऊ घातलं, परत आपल्या सईबाईला तर खाऊ घातलेच घातले. दोन्ही आमच्या ह्या राजकुमारी आहेत बरं का. ह्या दोघीमध्येच आमचे जग आम्ही शोधतो बरं का. खूप छान असा आमचा आजचा दिवस गेले. आता काय ते म्हणतात, परी गिफ्ट तयार केली, कधी केली मला माहिती सुद्धा नाही. गिफ्टमध्ये गिफ्ट, गिफ्टमध्ये गिफ्ट असं तिचं काहीतरी चालू. हे कोण शिकवलंय तुला आधी मोकळं द्यायचं? अगं बाई, कधी करून ठेवलंय बाई?
मी प्रँक केलं.
उघड बाई उघड, एवढं कष्टानं काय केलंय बघू. उघड की सोनू गं. काय केले का माहिती, केव्हा केली होय परी, कधी केली?
ती बैठकीला ती जाते.
हा.
माहित होतं हे माझ्या आईला नाही खोक्यात खोकं खोक्यात.
आधी काय केले आई, हे मोकळं दिले.
ते हॅपी बर्थडेचं तेच दिले वाटतं. दुसरं आणले. यार, कसलं आणत बसत जाऊ नको गं. नाही.
सोनू.
तीच आहे बाकी. नाही, दुसरं आहे.
सोनू.
अगो.
काहीच नाही. हा, बरोबर आहे.
मस्त आहे, एक नंबर. कधी आणले रे ती?
आणते मी जाऊन.
हा?
आणते मी जाऊन.
तू जाऊन आणले?
हा.
लागा, लागा, लागा.
नेमकं ह्यांचा आवाज येत नाही, कारण की आज व्हिडिओचा एंड ह्यांनी केलेला होता. तर ह्यांचं असं म्हणणं आहे की व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हे हे ह्यावेळेस बोलत होते आणि ह्या बाजूला परीसुद्धा बोलत होते की व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर हे बाय बोलतात आणि एडिटिंग करताना जेव्हा मी बघते तेव्हा अजिबात आवाज येत नव्हता. तर चला मी पण करते तुम्हाला बाय.